हॅलो, चला तर आपल्या व्हिडिओमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. आणि आज आपण आपला आज आहे सिलाईचा master trick master day class one. तर त्यासाठी आपल्याला शिकायचं आहे की अंगावरती माप कसं घ्यायचं. बोटनेकचं माप घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता बोटनेक साधा कसं पण शिवा, पण अंगावरती माप घेणं हे गरजेचं असतं, कारण प्रत्येक माप आपण ब्लाऊजवरती घेऊ नाही शकत. त्यासाठी आपल्याला ब्लाऊजवरती अंगावरती माप घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला हा इंच इंच टेप लागतो. हा टेप आहे माप घ्यायचा. तर आता आपण बघू शकता याला असे इंच पण आहेत, एक इंच, दोन इंच, तीन इंच. तर आता आपल्याला पहिलं काय घ्यायचं आहे माप घेताना, तर पहिल्यांदा आपल्याला इथं पकडायचे, इथं दिसतं ना या कॉर्नरला पकडायचे. आणि हे आपला इथं काय असतो, आर्म होल असतो. आर्म होलपाशी आपल्याला इथं हा टेप इथं ठेवायचा आहे, पहिल्यांदा इथं ठेवायचा आणि ह्या आर्म होलच्या इथपर्यंत जॉईन करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हा इथून इथपर्यंत आपल्याला बॅक साईडने ठेवायचं आहे. हे बघू शकता मी इथून इथपर्यंत ठेवले, पण टेप जास्त वरती पण नाही आला पाहिजे आणि खाली पण नाही, व्यवस्थित आला पाहिजे. तर मी असं बरोबर शोल्डरला टेप ठेवलेला आहे. तर आता आपण बघू शकतो इथपर्यंत शोल्डर किती येतं आपलं, हे बघू शकता. आपला शोल्डर आलेला आहे तेरा इंच, तेरा इंच शोल्डरचं माप आपण घेतलेलंच आहे तेरा इंच येतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, उंची घ्यायची आहे ब्लाऊजची. ब्लाऊजची उंची घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपलं शोल्डर आहे ना, जिथं आपला ड्रेस ब्लाऊज वगैरे असतो, ज्याचं शोल्डर इथं व्यवस्थित टिप मारलेलं दिसतं ना आपल्याला, तिथं ठेवायचे. मी हे क्लास का घेते की ज्या बायकांना बाहेर काही काम करता नाही येत, त्यांना घरी बसून काहीतरी शिकायची इच्छा असते, त्यांच्यासाठी मी हे क्लास चालू केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्ही आता रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करणार आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि जर आपले व्हिडिओ आवडले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हो तुमच्या मै मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची उंची घ्यायची, ती शोल्डरवरती ठेवायची. बघू शकता ठेवली शोल्डरवरती, बरोबर इथून माप घ्यायचं आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी. आता मी इथपर्यंत ब्लाऊज घालते आणि आपल्याला काय करायचं, इथं चेस्ट पॉईंट आहे ना, तिथं थोडासा टेप लूज ठेवायचा आहे किंवा असं तुम्ही घेऊ शकता. हे बघू शकता मी तेरा इंच हाईट ठेवणार आहे. तेरा इंच व्यवस्थित बसून जाते, तेरा इंच हाईट. कधी पण बॅक साईडने नाही घ्यायची, कारण माप समजत नाही, त्यामुळे तुम्ही फ्रंटने हाईट ही घेऊ शकता.
आपलं शोल्डर तेरा आलेला आहे, हाईट पण आपण तेरा घेणार आहोत. यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, टक्स पॉईंट, म्हणजे जिथं आपण कटोरी काढतो किंवा प्रिन्सेस कटला कट वगैरे देतो त्यासाठी आपल्याला काय लागतं, पॉईंट लागतो, टक्स पॉईंट. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा टेप इथंच ठेवायचा आहे आणि आपल्याला आपल्या चेस्टचा पॉईंट शोधायचा आहे. तर आपला चेस्टचा पॉईंट येतोय आठ आठ point five eight point five inch येतोय. तर आपला हा येतो चेस्ट पॉईंट, हा येतोय. तर चेस्ट पॉईंट पण झाला. आता आपल्याला चेस्ट मोजायची. तर आता तुम्ही बघू शकता चेस्ट चेस्ट थोडंसं लूज ठेवलेलं आहे मी. चेस्टमध्ये अर्धा इंच लूज ठेवलं, आपण जेवढं टाईट घेतो त्यापेक्षा अर्धा इंच लूज ठेवलेलं आहे. ट्वेंटी एट चेस्ट येते, ट्वेंटी एट, समजलं. चेस्ट पण घेताना व्यवस्थित टेप आला पाहिजे आपल्या बरोबर, चेस्ट पॉईंटपासून व्यवस्थित आला पाहिजे, जास्त वर पण नाही गेला पाहिजे, खाली पण, इथं पण चेस्ट नाही मोजायची, इथं पण नाही, चेस्ट आपल्याला बरोबर इथं मोजायची आहे. ट्वेंटी एट चेस्ट पॉईंट येतो. आता आपल्याला कमर कमर बघायची आहे. कमरेचं माप एकदम टाईट घ्यायचं आहे, आपल्याला काही सुद्धा लूज ठेवायचं नाही. तर कमर येते ट्वेंटी थ्री, हे बघू शकता कमर आपली आलेली आहे ट्वेंटी थ्री इंच. तर तुम्ही बघितलंच असेल कमर ट्वेंटी थ्री आलेली आहे. आणि आता आपल्याला बाहीचं माप घ्यायचे, तर आपण बाहीचं माप आपल्या शोल्डरपासून घेऊ. हे बघू शकता हा आपला शोल्डर आहे आणि आपल्याला बाहीचं माप इथून घ्यायचं आहे. बघू शकता इथून बाहीचं माप घेतलंय आपण. आपल्याला बाही केवढी ठेवायची त्यावरती डिपेंड करतं. तर मी बाही चार इंचची ठेवणार आहे. तर बघू शकता चार इंचची बाही आहे, नाहीतर मी याला नऊ इंचची ठेवते. आपण फुल बाहीचा ब्लाऊज पहिला शिवू, फोर टक्स आणि फुल स्लीवचा. तर हे बघू शकता नऊ इंचची बाही, नाही फोर टक्स नाही, आपण पहिल्या स्टार्टिंगला वन टक्सचा घेऊ, फोर टक्स नंतर घेऊ. पहिला वन टक्स जर जमला ना तर नंतर फोर टक्स आपण घेऊ, कारण वन टक्स खूप सोपा असतो आणि त्याला एकच टक्स असतो, त्यामुळे पहिल्यांदा आपण वन टक्सचा ब्लाऊज घेऊ. बाही पण झालेली आहे आपली घेऊन, बाही आपण नऊ नऊ इंचची घेतली आहे. आणि आता आपल्याला घ्यायचा आहे दंडघेर. दंडघेर आपला येतोय, जास्त टाईट पण नाही जास्त लूज पण नाही. तर आपला दंडघेर येतोय पावणे आठ.
सेवन पॉईंट एट येतोय. आपला हा दंडघेर झालेला आहे. आणि आता पुढचा गळा आणि मागचा गळा हे बघू शकता, टेप मी असं ठेवलेलं आहे. आपल्याला बंद गळ्यामध्ये ब्लाऊज शिवायचा आहे पुढचा आणि मागचा. तर मी पुढचा ठेवते फाईव्ह इंच पर, फाईव्ह इंचमध्ये ठेवते समोरचा आणि बॅकचा आपण थ्री इंच ठेवू. चला तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण खूप सोप्या पद्धतीने माहिती देत आहे आणि ते पण मराठीमध्ये. तर तुम्हाला खरंच हे व्हिडिओ आवडत असतील माझ्या आणि तुम्हाला पण काहीतरी शिकायची इच्छा असेल तर तुम्ही शिकू शकता. तर चला आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सोप्या पद्धतीमध्ये कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.